मिरजेत राजकीय हेतूने एका व्यक्तीने अभिजीत हारगे आणि आकाश कांबळे यांच्यावर दाखल केलेला ॲट्रॉसिटी आणि विनयभंग गुन्हा खोटा, माजी नगरसेविका संगीता हारगे यांचा आरोप. पीडित महिलेच्या नातेवाईकांचा हा गुन्हा खोटा असल्याचा आरोप. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मिरज शहर अध्यक्ष अभिजीत हारगे आणि आकाश कांबळे यांच्यावर दाखल झालेला विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा हा गुन्हा खोटा असून राजकीय द्वेषातून हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप माजी नगरसेविका संगीता हारगे, सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे, पीडित महिलेच्या नातेवाईकांनी केलेला आहे. आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली. अभिजीत हारगे, आकाश कांबळे यांची लोकप्रियता वाढत असल्याने आगामी महापालिका निवडणुकीत त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण करण्यासाठी केवळ राजकीय द्वेषापोटी हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा खुलासा त्यांनी केलेला आहे.
काही दिवसापूर्वी माझे पती अभिजीत हारगे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आकाश कांबळे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये. वास्तविक पाहता ज्या महिलाने हा गुन्हा नोंद केला आहे त्या कुटुंबाशी आणि अभिजीत हारगे म्हणजेच माझा आणि त्या महिलेच्या कुटुंबाचं जे नातं आहे हे फार 20-25 वर्षापूर्वीचं आहे. आमचे कौटुंबिक नातं असल्यासारखं नातं आहे आणि त्यांच्या घरात त्यांचा मुलगा, ती महिला आणि त्या महिलेची आई असं यांचं कौटुंबिक वाद वारंवार होत होते. आणि एक ज्येष्ठ सामाजिक नेतृत्व म्हणून आणि आमचं त्या कुटुंबाशी असलेलं नातं म्हणून त्यांनी आमच्याकडं यांचा वाद मिटवण्यासाठी सतत त्यांच्याकडून आम्हाला मागणी येत होती. त्यासाठी आम्ही त्यांचा वाद मिटवायचा प्रयत्न केला, परंतु या वाद मिटवायच्या प्रयत्नाचा एका राजकीय व्यक्तीनं गैरवापर करून आकाश कांबळे आणि अभिजीत हारगे यांच्यावरती अशोभनीय असं किंवा अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे, फक्त राजकीय द्वेषापोटी. आणि आकाश कांबळे त्याचबरोबर अभिजीत हारगे यांचं असलेलं राजकीय अस्तित्व येणाऱ्या महापालिका निवडणुकीत त्यांच्या राजकीय त्यांच्या पूर्ण संपूर्ण त्यांच्या राजकीय अस्तित्वाला धोका द्यावं, त्यांची जी नावलौकिकता आहे ती नावलौकिकता कमी व्हावं आणि या गुन्ह्याच्या आधारे येणाऱ्या निवडणुकी काळात या विरोधकांना त्याचा फायदा व्हावा या हेतूने त्या महिलेस फूस लावून हा गुन्हा नोंद केलेला आहे. येणाऱ्या काळात आम्ही याचा सोक्षमोक्ष लावणार आहे. त्या संदर्भात आम्ही संबंधित प्रत्येक विभागाला भेटून आमच्या ज्या काही अडचणी असतील, आमच्यावरती जो काय अन्याय झालेला आहे या संदर्भात आम्ही निवेदन देऊन आम्हाला योग्य न्याय मिळावा, कारण प्रत्येक वेळेला हारगे कुटुंबावरतीच या व्यक्तीकडून अन्याय का केला जातो आणि जाणून बुजून आम्हाला फक्त संपवण्याच्या हेतून हे करत आहेत. आणि हा जो गुन्हा झालेला आहे राजकीय द्वेषापोटी यात कोणतंही तथ्य नाही आहे.
सगळ्यांना कळू दे की हा गुन्हा पूर्णपणे खोटा आहे आणि ते साध्य येईल. त्याचे प्रूफ पण आमच्याकडे आहेत, ते आम्ही सबमिट सुद्धा केलेले आहेत. आणि तो व्यक्ती आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती म्हणत होता की गुन्हा दाखल करायला नको. गुन्हा दाखल जुलै महिन्यात झालेला आहे 16 तारखेला. तर आतमध्ये जाऊन तो गुन्हा मागं घ्यायला आमच्या घरातील कुटुंबातील एक व्यक्ती गेलेली. त्या कुटुंबातील व्यक्तीला परत हे करून की नाही, तुम्ही गुन्हा दाखलच करायचा, तुम्ही गुन्हा दाखल केला नाही तर तुमच्यावर हा गुन्हा उलटा होतोय, हा अट्रॉसिटी आहे आणि तुम्हाला परत अडचण येते, हे म्हणून परत त्यांनी शुक्रवारी रात्री 7 ते 2 पोलीस स्टेशनमध्ये बसून तो गुन्हा राजकीय दबावाने नोंद करायला लावला.
आकाश राजू कांबळे, अभिजित या दोघांवर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. आंदोलन करत असताना त्यांच्या डिजिटल पोस्टरला त्यांचे फोटो घालून त्यांनी जोड्यानं मारून त्यांनी आंदोलन केलेले आहे. आंदोलनाला सुद्धा आम्ही आंदोलनाच्या पद्धतीनंच उत्तर देणार आहोत. राजकीय पक्ष, पार्टी व संघटना बाजूला ठेवून हे माझ्या कुटुंबात घडलेला माझ्या पुतण्याचा विषय आहे. म्हणून मी या ठिकाणी आज प्रेस समोर आवाहन करू इच्छितोय, खोटी केसेस घालायचं बंद करा, नाहीतर तुम्हाला या मिरज शहरामध्ये रस्त्यावर फिरू देणार नाही. आणि जसं तुम्ही आंदोलन करशील त्याहीपेक्षा हजारोच्या संख्येनं आम्ही या ठिकाणी उतरून आंदोलन करू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.